नमस्कार मंडळी, परभणी जिल्ह्यात एकूण 4 मतदारसंघ आहेत. यात परभणी, जिंतूर, pathari आणि गंगाखेड या मतदारसंघाचा समावेश आहे. पहिलाच मतदारसंघ आहे परभणी. परभणी मतदारसंघात शिवसेना ठाकरे गट पक्षाचे नेते राहुल पाटील हे महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या मैदानात आहेत. राहुल पाटील हे येथील विद्यमान आमदार आहेत. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाकडून आनंद भोरसे यांना तिकीट दिलेलं आहे. ते महायुतीचे उमेदवार आहेत. म्हणजेच येथे भोरसे विरुद्ध पाटील अशी लढत होणार आहे. राहुल पाटील हे विजयी होतील असा अंदाज आहे. दुसरा मतदारसंघ येतो जिंतूर. जिंतूर मतदारसंघात शरद पवार यांच्या पक्षाचे नेते विजय भामले हे उभे आहेत. तर महायुतीकडून भाजपचे उमेदवार मेघना बोर्डीकर यातून निवडणूक लढत आहे. येथे वंचितने सुरेश नांगरे यांना तिकीट दिलेलं आहे. वंचितमुळे शरद पवार राष्ट्रवादीला मोठा फटका या मतदारसंघात बसताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे याचा फायदा मेघना बोर्डीकर यांना होताना दिसून येत आहे. त्यामुळे या मतदारसंघात मेघना बोर्डीकर या विजयी होतील असा अंदाज आहे. तिसरा मतदारसंघ आहे pathari. pathari vidhansabha मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश विटेकर हे महायुतीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाचे नेते सुरेश वरपुडकर हे निवडणूक लढत आहेत. मात्र या मतदारसंघात अजित पवार गटाचे राजेश विटेकर हे विजयी होतील असा अंदाज आहे. आता समोर येतोय चौथा मतदारसंघ. मतदारसंघ आहे गंगाखेड. गंगाखेड मतदारसंघात रासपाचे नेते रत्नाकर गुट्टे हे उभे आहेत. त्यांना महायुतीचा पाठिंबा आहे. तर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे विशाल कदम हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. येथे महाविकास आघाडीची बंडखोरी झाली. माजी आमदार निवडणूक लढत आहेत. मात्र या मतदारसंघात रासपाचे रत्नाकर गुट्टे हेच विजयी होतील असा अंदाज आता समोर येतोय. तर मंडळी, तुम्हाला परभणी जिल्ह्यातील मतदारसंघामध्ये कोणते उमेदवार विजयी होतील, तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.